निसर्गाने धान उत्पादकांना पुन्हा एकदा संकटात आणले आहे. Bhandara जिल्ह्यातील धान उत्पादकांना पावसाने झोडपल्याने हजारो एकरातील धानपीक पाण्यात सापडले. धानाच्या कडपा पावसात भिजल्याने आता धानाला कोंब फुटण्याचा धोका वाढला आहे. हे वातावरण पुढचे चार दिवस असेच राहिले तर हलका आणि मध्यम धान हातातून जाण्याची शक्यता आहे. Bhandara जिल्ह्यातील निलजबुज या गावातील हजारो हेक्टर शेतात कापून ठेवलेला भातपीक कडपा आणि मळणी केलेल्या धनाचे पुंजने भिजले, त्यामुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडला आहे. निलज येथील गुरुदेव भोंडे या शेतकऱ्यांनी रडता रडता आपली ही व्यथा सांगितली आहे. शासन ऐकत नाही, तलाठी येत नाही, काय करावं, हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे.
राहणार निलज बुद्रुक. माझी शेती हे मोगाव मोगाव इथं असून या मोगावमध्ये त्या दिवशीसुद्धा अवकाळी पाऊस आला आणि माझा धान हा कापलेला होता आणि या कापलेल्या धानामध्ये कापलेला धान होता, या कापलेल्या धाना धानाला काल पर परिपूर्ण हा पाऊस गेला आणि या पावसामध्ये पाऊस पावसाने माझा धान पुरा ओलाचिंब झाला आणि मी रोजंदारीच्या बाया आणल्या आणि धान असं पलटो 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 हा बांधलो बांधलो आणि काल पण पाऊस हा रात्रीला काल हा बांधून गेलो पलटून झाली आणि या पावसामध्ये हा जमा केलेला पुंजना या पुंजण्यावर काल जोरदार म्हणजे तरी पण एक दीड तास चांगला असा मुसळधार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसामध्ये हा धान परिपूर्ण हा ओला चिंब झालेला आहे हा. आणि आम्ही या तलाठी साहेबांना, खिल्लारे साहेबांना आम्ही कॉल केला, पण ते आमच्या कॉल उचलण्यात असमर्थच दाखवत आहे. तरी पण मी शासनाची विनंती करतो की तरी शासनाने त्वरित येऊन सनी मोका चौकशी करून आम्हा शेतकऱ्याचे पुंजण्याचे आणि कापलेल्या धानाचे त्वरित पंचनामे करावे अशी मी शासनाला विनंती करतो. पण शासन शेतकऱ्याची ऐकत नाही, अधिकारी आमची ऐकत नाही, तरी पण.